RJ.
Once more! Once more! Once more!
RJ.
शाबाश बेटा, बहुत।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त झरीच्या चोळीला सोन्याचं लावते बटन या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओला लाईक प्रत्येकाने करा. आता तुम्ही बघितलाच असाल मित्रांनो. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing YouTube चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे इंस्टाग्रामला trending reels editing चाललेला सुरुवात शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जो लागणारा बीटमार्कचा आणि सॉन्गचा जो व्हिडिओ तो मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे मित्रांनो, दिलेला आहे. तर तिथून आपण इझिली डाउनलोड करून घेऊ शकता. तर चला मित्रांनो, जरा न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा कॅपकट प्रो हा ॲप्लिकेशन आपल्या टेलिग्राम चॅनलवरती पिन केलेला आहे, तिथून आपण डाउनलोड करून घ्यायचं. टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर ना सुपर VPN हा आपल्याला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून सिंगापूरचं VPN connect करून घ्यायचं. त्यानंतर ना कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. तर ओपन केले केले अशा प्रकारे इंटरफेस बघायला भेटेल. त्या आता सर्वात पहिल्यांदा इथे न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना मी तुम्हाला बीटमार्कचा जो व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. सध्या तर माझ्याकडे बीटमार्कचा व्हिडिओ नाही आहे मित्रांनो, तर मी साधा व्हिडिओ ॲड करून घेतो. तुम्हाला बीटमार्कचा व्हिडिओ दिलेला आहे मित्रांनो, तर तो तुम्ही जिथे जिथे बीट्स चेंज होतील ना तिथे तिथे स्प्लिट कर. त्याआधी आपल्याला लेअरवरती क्लिक करायचं आहे सॉन्गच्या. त्यानंतर नाही ते खाली स्क्रोल करून एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर नाही ऑडिओवरती क्लिक करायचं आहे. खाली स्क्रोल करून इथे बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आता जिथे जिथे असं बीट्स चेंज होतात तिथे एक बीट्स चेंज झाले आहे माझ्या मते तुमच्या ह्याच्यात. तर अशा प्रकारे बीट्स द्यायचे जिथे जिथे बीट्स चेंज होते मित्रांनो, 1 2 2 3 3 4 असं.
खूप सारे बीट्स आहेत मित्रांनो. त्यानंतर ना बीट ॲड करून घेतल्यानंतर ना पहिल्या बीटवरती यायचं, या लेअरवरती क्लिक करून खाली स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर ना इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करून आपलं एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना असं दोन बोटाने मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना स्टार्टला यायचं आहे, ते स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जिथे जिथे आत्ता बीट्स ॲड केलेले आहेत ना मित्रांनो तिथे तिथे स्प्लिट करायचं आहे. तर स्प्लिट केल्यानंतर ना काय करायचं आहे, मी आता आपल्या मेन प्रोजेक्टवरचं मी जिथे जिथे कोणते ॲनिमेशन्स ॲड करायला सांगतो आणि कोणते कोणते कुठे कुठे इफेक्ट्स ॲड करायला सांगतो तो तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. तर आता सर्वात पहिल्यांदा बीट्स म्हणजे स्प्लिट केल्यानंतर ना स्टार्टला यायचं, दोन बोटाने असं मोठं करायचं लेअरला. त्यानंतर ना पहिल्या फोटोवरती क्लिक करून फोटोच्या लेअरवरती ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे थोडंसं स्क्रोल करायचं आहे, इनमध्ये रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन बघायला भेटेल, हा ॲड करायचा. त्यानंतर ना हे असं असलं तर हे फुल म्हणजे 0.5 करून घ्यायचं, मायनस सॉरी 0.5 करून घ्यायचं. त्यानंतर पुढच्या लेअरवरती येऊन रॉक व्हर्टिकली तीनदा रॉक व्हर्टिकली ॲड करायचे. त्यानंतर ना इथे रॉक हेट्रोझॉइली, त्यानंतर ना इथे परत एकदा तीनदा रॉक व्हर्टिकली ॲड करायचे, रॉक हेट्रोझॉइली. त्यानंतर ना तीनदा रॉक व्हर्टिकली ॲड करायचे. त्यानंतर ना इथे रॉक हेट्रोझॉइली. त्यानंतर ना इथे आता पुढच्या लेअरवरती येऊन इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना डेझॉर्ट राईट हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा. इथे थोडंसं स्क्रोल केल्यानंतर ना भेटून जाईल मित्रांनो डेझॉर्ट राईट. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती सुद्धा ॲड करायचे. 4 लेअरला हा इफेक्ट लेअर ॲड म्हणजे सॉरी ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना 8 सेकंदच्या पुढची जी लेअर आहे त्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करून थोडंसं स्क्रोल करायचं. त्यानंतर ना इथे बाउन्स वन हा एक ॲनिमेशन बघायला भेटेल आहे, हा ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना 10 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करून 1 नंबरला इथे डायनॅमॅटिक शेक टू हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता इथे रॉक व्हर्टिकली ॲड करायचं. इथे छोटे छोटे लेयर्स आहेत मित्रांनो. इथे 12 जी लेयर्स आहेत मित्रांनो, 12 लेयर्स, 12 लेयर्सवरती इथे इनवरती क्लिक करून इथे रॉक व्हर्टिकली हा ॲनिमेशन मग ॲड केलेला तो ॲड करून घ्यायचा आहे इथे 12 लेयर्सला. त्यानंतर ना 12चे इथे 16च्या सेकंदच्या पुढची जी लेअर आहे त्या लेअरवरती येऊन कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. ते स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा एक सॉरी ॲनिमेशन बघायला भेटेल, हा ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना 17 सेकंदच्या पुढच्या लेअरवरती येऊन इथे वेव अँड स्लाईड हा एक ॲनिमेशन तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना 18 सेकंद 15 फ्रेमच्या लेअरवरती येऊन डेझॉर्ट अँड स्ट्रेच हा एक ॲनिमेशन आहे तो ॲड करून घ्यायचा. मग आपण स्ट्रेच अँड डेझॉर्ट ॲड केलं तर आता डेझॉर्ट अँड स्ट्रेच ॲड करायचे. त्यानंतर 19.15 फ्रेमच्या बीटवरती सॉरी लेअरवरती येऊन 3D card 1 हा एक ॲनिमेशन आपल्याला कॉम्बोमध्ये बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचं, परत इथे वेव अँड स्लाईड हा एक ॲनिमेशन तो आत्ताचा ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे 21 सेकंद 15 फ्रेमच्या लेअरवरती येऊन 3D card 6 हा ॲनिमेशन ॲड करायचं आहे. त्यानंतर ना लास्टच्या लेअरवरती येऊन बाउन्सी रश हा ॲनिमेशन ॲड करायचे. त्यानंतर ना टिकच्या बरोबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आता स्टार्ट लिहायचं आहे. आपलं आता ॲनिमेशनचं तर काम झालं. तर आता स्टार्ट लिहून इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून trending मध्ये किंवा इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये यायचे. इथे ओपनिंग अँड क्लोजिंगमध्ये थोडंसं वरी स्क्रोल करायचे. इथे 7व्या नंबरला इथे एक्झोनल स्पॉट हा एक इफेक्ट बघायला भेटेल, तो ॲड करून घ्यायचा आहे. आपल्याला आता कुठपर्यंत ॲड करायचं आहे मी सांगतो मित्रांनो. अशा प्रकारे मोठं करून खेचून घ्यायचं अशा प्रकारे. तर हा जी इफेक्ट आहे 16 सेकंदची जी बीट आहे इथे स्ट्रेच अँड डेझॉर्ट हा एक ॲनिमेशन ॲड केलं तर त्या पुढे ॲड करायचं नाही, त्याच्या डाव्या साईडला हा ॲनिमेशन ॲड करायचं, सॉरी इफेक्ट ॲड करायचं आहे तिथपर्यंत. त्यानंतर ना मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे त्यामुळे डिलीट मारून टाकतो. त्यानंतर आता काय करायचं आहे, इथे 16 सेकंदच्या बीटवरती यायचे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे वरती स्क्रोल करायचे, लास्टला स्प्लिटच्या ऑप्शनवरती यायचे. त्यानंतर ना 3 लेअर मिरर हा इफेक्ट जो आहे तो लावून ऑल ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना अशा प्रकारे इथे 18 सेकंदच्या बीटपाशी येऊन बीटपर्यंत ॲड करायचं आहे. त्यानंतर ना इथे ॲडजस्टवरती क्लिक करायचं आहे. ॲडजस्टवरती क्लिक करून व्हर्टिकल जो आहे तो आपल्याला कसा हवा आहे तसं सेट करून घ्यायचं आहे. म्हणजे आडम तिडम कसं पण असतो त्यामुळे तुम्ही बरोबर सेट करायचं मगच होईल. त्यानंतर आता 17 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करून इथे थोडंसं स्क्रोल करून इथे रेट्रोचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती येऊन इथे रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना 19 सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं असं करून. त्यानंतर ना आपले जे इफेक्ट्स आहेत ते संपलेले आहेत मित्रांनो. तर आता स्टार्ट लिहायचं आहे. त्यानंतर ना ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे, ॲड ओव्हरलेवरती क्लिक करायचं आहे. ते आपलं एक लोगो ॲड करून घ्यायचं आहे. तर मी ऑलरेडी ॲड केलेलं आहे. त्यानंतर ना लोगोवरती क्लिक करून जिथे हवं आहे तिथे सेट करून घ्यायचे स्मॉल करून. त्यानंतर ना आपला व्हिडिओ जो आहे तो बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी जस्ट इथे शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करून आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरू होतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.